आज सर्वप्रथम सर्व भक्तगणांना गोपाळ गोपाळकाल्याच्या सर्वांना शुभेच्छा.
बघा टी शर्ट बघा ह्या वर्षीचा.
Hi guys, Nitesh Gurav आलेले आहेत.
तर नमस्कार मित्रांनो, मी नितेश ज्ञानगौर तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सकाळ सकाळची मस्त अशी मॉर्निंग आहे. थोडंसं पावसानं थोडीशी शांतता घेतलेली आहे, पण रात्रीपासून खूप लागता. लाईट आमच्याकडे काल संध्याकाळी सात वाजता गेली आहे, ती अजून इलीच नाही. एक लाईन आहे, एक लाईन नाहीच आहे. एक लाईनचा काहीतरी प्रॉब्लेम चालू आहे, काय असे विषय असतात, त्याच्यामुळे जरा मोबाईल चार्जिंग पण व्हायचं कमी आहे. पॉवर बँक नशिबाने लकीली माझ्याकडे पॉवर बँक आणि पॉवर बँकची चार्जिंग होती, त्याच्यामुळे टेन्शन नाही. सो तर मित्रांनो मस्त की असं माहोल असा. सो आपण जातो आता दहीहंडीक. सो आपल्या वाडीतली काय दहीहंडी आहेत ते करूचे, नंतर मग आपल्या जाऊचा बाहेर वैभववाडी, खारेपाटण. सो कसं कसं काय ॲडजस्ट होईल त्याच्या हिशोबाने जाऊचा. बोललाय थंयच जाऊचा असा काय नाही, जसा ॲडजस्ट होईल रूट ॲडजस्ट होईल तसा बाकी सगळं किती वेळ लागतात, कारण की वेळ पण लागतात. एक थरात गेल्यानंतर जागेवर पोहोचल्यानंतर थर लावेपर्यंत वेळ लागतात. थोडेसे दोन तीन गोविंदाचा पुढे असतील तर आपल्या थोडंसं थांबत लागतात. म्हणजे रनिंगला एक तास पकडा, एक दीड तास, सव्वा एक तास, त्याच्या बाहेर लावक एक तास, आणि त्याच्यानंतर मग योग पाटी रिटर्न. त्याच्यानंतर आणि काही गोष्टी असतील म्हणजे समजा ट्रॅव्हलिंगला, त्याच्यानंतर खड्डे बिड्डे पण असे झालेले असल्यामुळे रोडचे खड्डे झालेले असल्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम असा, आणि ट्रक असल्यामुळे थोडंसं हळूहळू जातो. सो ऑलमोस्ट सगळं सो असं विषय होतो. सो मस्त की दहीहंडी अशी होतरी आहे. तत्पूर्वी आधी पहिले वाडीचे तुम्ही दहीहंडी बघा, तुम्ही एन्जॉय करा, आणि नंतर मग आपण ती दहीहंडीचा जो विषय आहे तो आपण नंतरच्या ब्लॉगमध्ये टाकू. तर मित्रांनो तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा ना मित्रांनो, नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. आणि तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका नवनवीन व्हिडिओ भेटत जाते. तर आता चला तर मित्रांनो जाऊया आपण दहीहंडी का वाडीत कसं चालला काय चालला तर बघूया. चला मित्रांनो, हे बघा टी शर्ट टी शर्ट आहे, टी शर्ट आहे बघू शकतास. त्या वर्षीचा टाईपच आहे थोडासा नॉर्मल, ऑलमोस्ट बघ गेलास तर थोडासा फक्त लोगो माझ्या मते चेंज आहे, थोडंसं मोठं झालं बघू शकतास. बाकी सगळं व्यवस्थित आहे. गोविंदा पथक Phondaghat नॉर्मल गेल्या वर्षी हलका टी शर्ट आहे, कलर पण ठीक आहे, चाळीस नंबर आहे. नॉर्मल बघा मस्तपैकी, आतमध्ये पण बघा शिलाई वगैरे ठीक आहे. आणि बॅक साईड Phondaghat थोडंसं हे काहीतरी वेगळा Phondaghat आहे. आणि बाकी सगळं वर्गे बघतात काय काय. काल कृष्ण बनलेलो तो बाबा ते असतात गाडी तेवढे सगळे चड्डे विड्डे सगळे चड्डे आणि टी शर्ट्स सगळे आतमध्ये आहेत. सो थोड्या वेळानंतर आपण गाव आपल्या वाडीतले दहीहंडी फोडूची आहे, त्याच्यानंतर मग बाकी सगळ्या गोष्टी करूच्या आहेत. आपल्या पांडव दाखवता टी शर्ट बघा ह्या वर्षीचा.
तर मित्रांनो लोकांची गडबड असता आणि जरा पाऊस पण पडता, त्याच्यामुळे प्रॉब्लेम पण असा. नॉर्मली गेल्या वर्षी पाऊस नव्हता त्याच्यामुळे मजा येते, पण यावर्षी आता पाऊस जास्त ते येऊन जायत होतो, पण यावर्षी आता पाऊसच लय जास्त दोन तीन दिवस आणि सो आपला वेळ होता. सो आपण जाऊया आता इकडे पाताळकडे जाता. गेल्या वर्षी आपण पाताळकडे गेला नव्हता, त्या वर्षी पाताळकडे जाऊया. वाजले जवळजवळ सकाळचे साडेनऊ. सो बघू शकतास तुम्ही, म्हणजे जरा पावसानं जरा काळोख केला ना, बघा पूर्ण काळोख, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम येलेलो असा. आता तुमका आता टी शर्ट आपण दाखवलीच आहे, त्याच्यामुळे दुपारनंतर आपल्याला बाहेर जाऊचा, वैभववाडी, खारेपाटण, I think कळसुरीत पण जाऊचा. बघू कसं कसं जाऊ जमा तसं असं तुमका मी सांगते. बघू काय होतं आता, आणि ते लावतात पाताळ्यांकडे. सो चला ते जाऊया, बघूया कसं आता. ॲक्च्युली पहिले तिकडे होता, पण तिकडे ना कौला असल्यामुळे ह्या वर्षी इकडे करतात आणि शास्त्रानुसार करून घेणार आपण. पण आता पहिली लय मजा यायची, पहिली ही एकच असायची आणि पूर्ण आपण सगळे फिरायचे आणि पैसे वगैरे किंवा काय असतील ते द्यायचे लोक, आणि नंतर मग एकत्र येऊन संध्याकाळी दोन तीन वाजता येऊन फोडायचे दहीहंडी. सो याच्या आधी असा व्हायचा, ते आपण बाहेर पण जात नव्हतो, एवढा क्रेज नव्हता गावात दहीहंडीचा बाहेर जाऊचा. आणि दोन दोन वर्षापासून आपले पोरगे जातात, त्याच्यामुळे सगळी लोकं त्यांना मदत करतात आणि मग त्याच्यामुळे सकाळीच फोडून घेतात सगळ्या गाडीतले, आणि नंतर मग दुपारनंतर पोरगे आपले बाहेर जातात सगळे संध्याकाळी चार पाच पर्यंत. तो विषय असा. आणि तिकडे होता त्यांना कौला असल्यामुळे तिकडे होत नाही हा त्या साईडला. तर इकडे साईटिक करून घेतात आणि त्याने दोरी बांधलेली आहे, सो ती बांधून मग शास्त्र करून घेतात. तर आबा चाय चाय देतात, सो चाय बी पिऊया आबाकडे आणि जाऊया. हां दे दे चाय दे,
तुम्ही उठा ना
चाय पिऊया आणि बसूया चाय पिऊ.
धागो हाणूच लागतो आता. हा इथेच. बांध एका मान धरून.
कोण फोडतला?
हम्म.
काही एवढा बांधतो लंगा.
वड वड. हम्म.
बस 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 दोघांनीच फुटा होई.
बस आणि बस. शुभम सावंत आणि अवधूत जुईल.
ते दोघं येतात. त्याच्यानंतर आता इकडे गाणं गाणं आणि नंतर मग आपली दहीहंडी फोडणार आपण, असं विषय असा. सो आता पहिले गाणं करून घेऊया.
बाबा ही पोरगी आपले दरवर्षाप्रमाणे दही हंडी बांधते. सर्व चालवा.
कृष्णाच्या ज्या काही लीला होत्या काय, त्या लीलाच्या माध्यमातून असा श्रीकृष्णाचा जन्माल्यापासूनच लीला त्याच्या चालायच्या.
हा, बसा उभे राहा.
जन्माल्याच्या नंतर त्यांनी दहीहंडी ह्याचा उद्देश काय, की गवळीवाड्याला जायचा, शिक्के तोडायची, अंडी फोडायची, हे त्याचे उपदेश होते त्यावेळी लहानपणी बालपणी. ह्यो सगळं श्रीकृष्णाच्या बालपणीच्यो लीला आहेत आणि ह्या लीलाच्या माध्यमातून सगळे यादव कुळातले सगळे भक्तजन त्याला मानल्यानंतर सर्वजणांनी श्रीकृष्णाच्या लीला जोपासण्यासाठी हे उपक्रम दहीहंडी वगैरे त्याचे उपक्रम चालू ठेवले. आणि त्या चालू ठेवल्यानंतर हे पा पारंपरिकरित्या सर्व जिकडे तिकडे जय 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 जयकार श्रीकृष्णाच्या लीला घरोघरी कृष्ण जन्म साजरा करणे, मंदिरात आली मंदिरामध्ये उत्सव करणे, हे सगळे जनमानस जनमानसातून सगळ्या लोकांना त्यावेळी संतांच्या माध्यमातून उद्देश दिले. श्री श्रीकृष्णाचे हे लीला सगळ्या जगभर आपल्या आपल्या हिंदुस्थानमध्ये जिकडे तिकडे सण साजरे केले जातात आणि असे ते सण साजरे होणार आणि साजरे करावे ही मी माझ्या माझी शुभेच्छा.
आज सर्वप्रथम सर्व भक्तगणांना गोकाळ गोपाळकाल्याच्या सर्वांना शुभेच्छा. आज मोठ्या उत्साहात संपूर्ण महाराष्ट्रभर गोपाळकाला साजरा केला जातो. जी आपली भारतीय संस्कृती आहे ती आपण जोपासण्याचं काम या खऱ्या अर्थाने या सणाच्या माध्यमातून करतो, कारण महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि महाराष्ट्राला खूप प्राचीन काळापासून परंपरा आहे. या महाराष्ट्रातील सगळे सण उत्सव सर्वजण एकत्र येऊन गुण्या गोविंदाने साजरे करतात. त्याच्यातलाच एक सण गोकुळ अष्टमीच्या दुसऱ्या दिवशी गोपाळकाला आपण सर्वजण साजरा करतो. आज या गोपाळकाला साहसी खेळ म्हणून आपण याच्याकडे पाहतो. आज मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये मोठमोठी शहरं आहेत, त्या शहरांमध्ये आज आठ नऊ नऊ दहा दहा थरांचे दहीहंडी उत्सव फोडले जातात. लाखो भाविक त्यामध्ये सहभागी होतात आणि खूप आनंद घेत आहेत. त्याचप्रमाणे ग्रामीण भागात सुद्धा पारंपरिक पद्धतीने चालू झालेली हा दहीहंडी उत्सव लोक एकत्र येऊन साजरा करताना खूप आनंद होतो आहे. याच्या पाठीमागचा उद्देश लोकांनी एकत्र यावं आणि गुण्या गोविंदाने भारतीय महाराष्ट्रामधले जे काही सण उत्सव आहेत ते साजरे करावे आणि त्या पद्धतीने आज देखील या ठिकाणी गांगोवाडी या ठिकाणी हा सण गोपाळकाल्याचा साजरा होत आहे. या सणामध्ये वारकरी प्रांतातले सुद्धा या ठिकाणी गृहस्थ आहेत. त्याचबरोबर दाजींसारखे खूप पारंपरिक पद्धतीने हा उत्सव साजरा करणारे दाजींसारखे व्यक्ती, दत्तूनानांसारखे व्यक्ती या ठिकाणी आहेत आणि सगळे छानपैकी लहान मुलं सुद्धा या स सणामध्ये सहभागी झालेले आहेत आणि त्याचा खूप आनंद होतो आहे. आणि अशीच ही पारंप परंपरा पुढे या पिढीने पुढे चालू ठेवावी अशी मी त्यांच्याकडे विनंती करतो.
सर एक प्रश्न सर एक प्रश्न आहे, तुम्ही दहीहंडी उत्सव साजरा करता, दहीहंडी उत्सवाला किती वर्ष आली?
जवळजवळ पंधरा सोळा वर्ष या दहीहंडी उत्सवाला अधिक होतील आणि दाजींच्या प्रेरणेने आणि संकल्पनेने या ठिकाणी आणि जे वयस्कर माणसं आमच्या पिढीत, आमच्या पुढच्या अगोदरच्या पिढीतली होती, त्यांनी हा सण एकत्र येऊन की ही तरुण पिढी एकत्र आली पाहिजे ही भावना होती त्यांच्या, आणि हे सण आपण जोपासले पाहिजेत. आज बघितला तर आज एका बाजूने आपली संस्कृती कमी होत चाललेली आहे, संस्कृती, आणि ही संस्कृती कुठेतरी थांबली पाहिजे आणि ह्या नवीन पिढीला या गोष्टी जर आपण हे सण उत्सव साजरे केले नाहीत तर कळणार नाहीत. त्यामुळे त्याही गोष्टी जोपासणं गरजेचं आहेत आणि म्हणूनच ही जवळजवळ दहा पंधरा वर्षाची दहीहंडी या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने चालू आहे.
आणि एक प्रश्न, तुम्ही या दहीहंडी उत्सव साजरा साजरा करताय, पण या तुम्ही दहीहंडी उत्सवात तुमचे कोण कोण मित्र, तुम्ही कोणाकोणाला मिस करताय, किती जण?
या बरीच वर्ष आम्ही हा दहीहंडी उत्सव साजरा करत असताना सुरुवातीला आम्ही बरेच ठिकाणी जवळजवळ दोनशे अडीचशे या ठिकाणी सदस्य किंवा लोक होते असायचे आणि आम्ही प्रत्येकाच्या घरी जाऊन त्या ठिकाणी पाणी अंगावर घेणं वगैरे, नाचणं वगैरे किंवा जल्लोष करणं अशा सगळ्या.
हां.
परंतु अलीकडच्या काळात आपण बघतोय बऱ्याच ठिकाणी दहीहंडी उत्सव होतो आहे आणि सदस्यसुद्धा कामानिमित्त शहराच्या ठिकाणी पोटापाण्याचा प्रश्न आणि अर्थार्जनासाठी तिकडे जातात आणि तिकडे स्थायिक झाले. त्यामुळे हळूहळू लोकसंख्या जे हे होते ते कमी आज होताना दिसत आहेत, तरी देखील जे आहेत ते छान पद्धतीने या ठिकाणी साजरा कर करतायत.
आणि तुमचे एक दोन ध- सदस्य होते ते सुद्धा जरा काय?
होय, ते एक दुःखद घटना आमच्या या मंडळातील दोन तीन सदस्य जे हिरिरीने दहीहंडी उत्सव दोन तीन दिवस अगोदरच त्याची तयारी करायचे.
हां.
खूप वाईट वाटतंय की ते आज आमच्यात नाही आहेत. खूप दुःख होत आहे, कारण ते त्यांचं नियोजन या सगळ्याचं ते करायचे आणि पुढे असायचे आणि याच्यापूर्वी ढोल ताशा स्पीकर सगळ्या गोष्टी असायच्या आणि महिला बिला सुद्धा सगळ्या सगळ्या सहभागी व्हायच्या आणि आज हळूहळू या गोष्टी कमी होत आहे, त्याचं वाईट वाटत आहे. तरी देखील आपण याही पुढे जोमाने या ठिकाणी दहीहंडी उत्सव केला जाईल.
धन्यवाद रोहित सर.
जा, जा, वर जा, वर जा, वर जा, जा.
चला प्रसादी खात्री प्रसादी खात्री सगळेजण. चला जाऊया खाली आपण आता दहीहंडी फोडू. सो चला कोण बनवतो आपल्या एक पावभाजीचा ये पुढे ये. यावं इथे पावभाजी बनवतो आतमध्ये, तुम्हाला घेऊन जाते. चला
तुम्ही तुम्ही ना बॉल करून घेऊन नको, तुम्ही थंयच थांबा, थंयच बघा. हो आहे आहे Nitesh Gurav आलेले आहेत.
बनवता आमचं उडोचा गरम होता का? हा होय होय. काय चालू आहे यार? बटाटे शिजता, बटाटे शिजता काय? हो काय?
व्यवस्थित सगळा हो आहे ना हो.
होय पावभाजी आहे, पावभाजीचो बेत ना,
पावभाजीचा बेत असा आणि पावभाजी व्यवस्थित हो जास्त घनही होता नाही पातळही होता नाही.
कोणी लाव श्रीकृष्णाचं विसर्जन कोणी लाव आपण. आणि मित्रांनो आता आपण आता खाली या, खाली जाता याचं कारण असा की काही दहीहंडी अजून फोडूची असतो आपण ते खाली जातो. सो चला.
किती दिले?
<laughs>
खाली करू मेल्यानो, खाली करा.
उजव्या हातात घे, उजव्या हातात घे. घे उजव्या हातात, घे उजव्या हातात. लागला नाही गोविंद्या, अरे पुढे लागला.
थोडीशी दे, थोडीशी दे त्यांका दे.
थांबा थांबा देतोय थांबा.
तर चला आता आपण जरा तिकडच्या दहीहंडी फोडू गाडी अँगरच्या समोर. सो चला आणि आता आपण इथं खाडकांच्या थंय येला. आता ही फोडूची आपल्याला. नमस्कार मित्रांनो, वाजले आता बारा आणि मस्तपैकी असं आपण व्हिडिओ झालेला मस्तपैकी असं आपण दहीहंडी वगैरे फोडलेला. तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका असे नवनवीन व्हिडिओ भेटत जाते मित्रांनो. आणि आता आपण जाऊचा दहीहंडीसाठी बाहेर. सो तिचे पण व्हिडिओ तुमच्यासाठी येतो, तो त्याच्या पुढचा व्हिडिओ तो त्याचा असतो. तो नक्की नक्की तो पण व्हिडिओ बघा आणि त्याका पण प्रेम द्यावा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. चला तर मित्रांनो, भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.